सनी माजिरे आणि अभिभैया भापकर लोणी भापकर यांच्याकडून या ठिकाणी सोन्या ड्रायव्हरला ऑनलाईन ना ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे. गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बासष्ट सुटला.
बासष्ट पळतोय आणि बासष्ट मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
चोराडकरांचं
पलीकडं जिगर पळतोय आणि अलीकडं अतिशय सुंदर लढत लढत झाली. पंच बोला पळाले, थर्ड अंपायरकडे निकाल जाऊ द्या म्हणतात, गेला.
वळवा त्रेसष्ट वळवा वळवा निशाणे पंच त्रेसष्टच्या गाड्या वळवा.
मागून पाऊस आलाय, गती घ्या गती घ्या. आणि त्र्याहत्तर वाले पंच फौजी कॅरेट बिरेट द्या ना, आता चिठ्ठ्या वाचायचे.
वळवा निशाणे पंच गाड्या वळवा.
अय मागून गाडी सुटून आली आहे. अय इजुभाव, दत्ताभाऊ इजुभाव मागे बघा, दरा गाडी दरा दोघं. गड क्रमांक एक त्रेसष्ट लावून घ्या. एक होती कैलासाची धनंजय लालासो घाडगे पळसगाव, दोन होते भैरनाथ सनर कुमारी संजना तुकाराम पाटील पनुमरे वाटेगाव. तास क्रमांक तीन होते जन्मानुसन्न इशारा पाच हजार पाच फॅन्स क्लब तळमावले. चार होते कनेरशी प्रसन्न गवळ्याची आहे प्रसन्न शिवम संतोष जाधव कनेर.